हो, नमस्ते, बोला की.
नमस्ते, कुठून बोलता?
पुणे, लोहगाव.
पुणे?
हा, लोहगाव.
काय झालं, काय म्हणतो ते व्हॉट्सअपवरती मेसेज केलता?
हा, ते तुम्ही औषध पाठवलं मला नाही का?
हा.
ते औषध घेतलं मी.
काय रे?
बाकी सगळा फरक पडलेला आपल्याला.
सगळा?
हो, फक्त ते कोंब आहे, कोंब आहे तसं.
नाही, ते दमादमाने कोंब आहे ना, जळून जाईन दमादमाने.
असं आहे का?
बाकी वगैरे काय औषधला काय प्रॉब्लेम?
नाही नाही नाही, औषध एकदम भारी आहे.
आला ना रिझल्ट?
हो, रिझल्ट एकदम 100% रिझल्ट आला.
सांगितल्याप्रमाणे केलं का नाही आपण काही काम?
हो हो, एकदम एकदम व्यवस्थित.
पुण्यात कुठे राहायला?
लोहगाव.
लोहगाव.
हो.
आता काही हा.
विमानतळ नाही का? विमानतळ.
हा, विमानतळ, विमान.
लोहगाव विमानतळ तिथं.
काही अडचण नाही ना आता, काही दुखत वगैरे नाही?
नाही नाही नाही, आता काही दुखत नाही आता.
नाही नाही, ते सांग, मी तुमचा मेसेज पाहिला व्हॉट्सअपला.
हा हा.
म्हटलं फोन करून बघावा तुम्हाला, नाही का, काय रिझल्ट आहे काय नाही. हा.
एकदम व्यवस्थित, हा.
चांगलं आहे ना औषध?
परत औषध चांगलं आहे. परत औषध घ्यायची गरज आहे का?
नाही नाही, आता 2-4 दिवस बघा काय होते काय नाही, मला सांगा. कारण ते कोंबलं आहे ना, ते ऑटोमॅटिक कमी कमी होत जाते, ते जळून जाईल ऑटोमॅटिक.
असं आहे का?
हो.
बरोबर बरोबर.
ती आता काही वाढणार नाही.
लईच
औषध किती थोडं जास्त 6 दिवसाचं ना?
हो, 6 दिवसाचं. हा, 6 दिवसाचं आहे, तेवढं आहे, घेऊन टाका.
बरं.
चालेल.
अजून थोडंसे एक दिवस शिल्लक आहे, ते बी खाऊन टाकतो.
चालन, खा खा, काय अडचण नाही.
आता सगळं बंद झालेलं आहे, आता ते कोंब जळून टाकेन.
औषध चांगलं आहे.
हो, आता दुखत बिकत नाही ना, काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा, तुमचा आभार आणि ताईंचं पण आभार.
हो, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.